तर आम्ही आज चाललो सराटीमध्ये. अं, नामू आहे माझ्यासोबत. आणि आता आता आम्ही हट्ट कुठे आहे आपण? बुरांडा. आता आम्ही बुरांडामध्ये पोहोचलो. म्हणजे तिथून ब्लॉग नाही घेतलाय, इथून ब्लॉग घेतलाय. तर आता आम्ही हट अं, म्हणजे सॉरी, बुरांडामध्ये आहो. बाग पाय, मस्त आंब्याची बाग आहे सर. अं, य- यांच्या मालकी माहिती आहे का कुठं आहे ते? फॉरेनला राहते ह्या वावराची मालकी. शेततळ पण आहे तिथे. आणि हा बुरांड्याचा रस्ता आहे. जर कुणी बुरांड्यात असेल तर सांगा जो, तुमच्याच गावले आम्ही चाललो तुमच्या गावातून, आहे ना? तर बुरांडा आलाय, पूल बुरांड्याचा. मस्त पाणीचा वाट आहे. आणि इकडे काय का शाळा की काय रे बाई? शमशानभूमी. इकडे हळद लावली कोणातरी वावरामध्ये बुरांड्याचा. आणि हा आहे गाव, बुरांडा आहे गाव. मराठी पण किती मस्त आहे. आणि येथे आहे मंदिर बुरांड्याचा. आणि हा बसा बुरांडा गाव. चला तर आपण भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ. म्हणून इंस्टावरचे व्हिडिओ पाहून नाही का त्यानं ओळखलं ते. तर आता आम्ही अम, बुरांड्यातून बाहेर निघलो. तसंच एक अम, बुरांड्यातले कोणतरी फॉलोअर्स असेल, त्याला मी गाडीवर दिसले तर तर ते ते अं, हसायला लागले. आणि त्याच्या असं वाटलं असं की हे इंस्टाग्रामवर जे व्हिडिओ बनते तेच ताई आहे बा म्हणून. तर चला आता आता समोर गाव पडते हटवांजरी. आपण भेटू हटवांजरी. आहे हटवांजरीचा रस्ता. इकडे शेत खूप मस्त आहे. आणि आमच्याकडे हटवांजरी आली आहे. आणि तुम्ही अं, पाहत असाल तर हटवांजरी गेट दुरून दिसत आहे. हटवांजरी ही आहे हटवांजरी. आणि तिथं काय लावलं? निलगिरी पण आता निलगिरी झाड लावून आहे. आणि हटवांजरी गावाला आहे. हटवांजरीचा गेट. आबाजी पडसाल हो. हे आहे हटवांजरी. छोटीशी छोटंच गाव आहे हटवांजरी, जास्त मोठं नाही वाटत. बघितली ती हटवांजरी होती. आता एकदम अं, सराटी येते. काही लोक वावरामध्ये मेहनत करतात, बाया पाहतात आमच्याकडं. हो म्हणते व्हिडिओ करताय म्हणून. नाही ना हो? पूर्ण परिसर आहे. तर इत- इकडे इकडे घे. आम्हाला एक गाव नव्हतं माझ्या साईडचा रस्ता, तर काकाला विचारला आम्ही साईडचा रस्ता कोणता ते काका तिथं बसून आहे, त्यांना विचारलं. आणि तिकडे कुठे सामोर आहे काय काय तिकडे नाही पाहिजे.
सुसरी पेंढरी असेल तिकडं, खन्नी खन्नी म्हणणी असेल काही का काही. हा तिकडं तसं असेल. ते आता वेळात आहे ना, तर असा पूर्ण परिसर आहे, जंगल एरिया थोडासा, म्हणजे जास्त आहे शेत शेत आहे साईडला. आणि आता आपण थेट डायरेक्ट थेट सराटी कसे आहे असे आहे वावर आमच्याकडे, खोल खोल दर्यातले. हे बघा इकडं पूर्ण असे वावर आहे, डोंगर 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 सगळे डोंगर. त्या सराटी गावामध्ये आलो ना, त्या गावामध्ये रोडने एवढे ब्रेकर आहे, एवढे ब्रेकर आहे का सांगता येत नाही. गाडी थोडीशी स्पीड वाढवली का ब्रेकर लागला, थोडीशी वाढवली का ब्रेकर लागला. आणि गाव जवळ झाला सराटी आता, तर दाखवतो तुम्हाला सराटी. हम्म इथून काम नाही केलं रोडचं, तिथून काम खतम झालं सर. जेवढं असं ठेकेदार तेवढं केलं ठेकेदारानं. आणि हा आहे सराटीचा पूल, याले पूर येते, ह्या पुलाले पूर येते, पूल आणि पाणी आहे साठी. सराटीकडे पोळ आहे, तो पोळ आहे, पोळाचं नाव माहित नाही, फक्त एक तो पोळ आहे, एक दोन तीन पोळ आहे, दोन पोळ आहे. म्हणजे छोटे छोटे गावात जायला रोड पडते. आणि इथं झाडाखाली मस्त पोरं खेळतात, पोरं खेळताय. टेक्नॉलॉजी पोरं मस्त म्हणताय. आहे सराटी गाव, तो तिकडला पोळ होता. एंटर झालं सराटी या गावात, एंट्री गेट. खाण्याची हळद सोडा आपला, अरे पाणी आहे, हा पाणी सोडा उठून देतात थोडा स्वच्छ पाणी थोडंसं.
कालपासून लाव पहिलं.
पीपीआयचं लसीकरण येत आहे आता.
डोळ्याचे का केलं तुला मग?
चलो तू ब्लॉग ब्लॉग मध्ये नाही घेता का?
नाही घेत आम्ही.
कुठे गेला हो या? फरार झाला का? ए थांब ना गड्या. हे आहे ना रे त्याच्यामध्ये अद्रक आहे, अद्रक
अरे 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 अद्रक आहे ते बाय, त्याला प्रॅक्टिस आहे. वरतून डोन करून मेदा म्हणलं ते बरोबर बाय.
हो.
ए त्याला घे, त्याला घे, त्याला घे.
किती शहाणा ते, किती शहाणा बकरा. अशी खाली पडलं पाहिजे नाही.
जात आहे, जात आहे पाय.
हा जात आहे, जाऊ दे जाऊ दे
असं रे तू माणसात जसे तशी ते पाय पाय एक वेळा पाय गौर से देखो इसको.
जाऊ दे, थांब, झालं झालं होते कडू नाही.
पूर्ण पेल्याशिवाय हे नाही काय त्यानं पाय वाकडं इकडं मुंडकं करू करू.
जमलं जमलं, हा जमलं.
खाली नाही केलं अगदी जमलं.
हो म्हणताय.
ए ते युवराजाला ना.
तर नमस्कार, आम्ही आहोत सराठी या गावामध्ये आणि आम्ही कॅ कॅम्प होता म्हणजे जनता पाच होता. पाचता पाचता आमच्या एका ह्या गावामध्ये एक पेशंट असं आढळलं की ही बकरी बकरी जे खाली बघितली ती बकरी सकाळी जनली आहे पण जार पडला नाही. तर आता जार काढायचा प्रयत्न करतो, जर माझ्या हातात जार निघला तर ठीक आहे, नाही तर ही बकरी जरा सकाळीच जनली आहे.
ये इकडे.
सकाळी किती जनली?
धन्यवाद.
किती वाजता जनली? किती वाजता?
अ, इकडे या कडू म्हणजे उभी करू
सात वाजता.
ही थोडी थोडीशी उभी करा जार.
लाग थोडस. थोडीशी जार काढते, तुम्ही उभं करू लागा.
नऊ वाजता. नऊ वाजता.
बापा
नऊ वाजता मला लगेच थोडीशी उभी करू लाग फक्त, ते काढून देते.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी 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 पाणी. हिला फक्त थोडी उभी करा.
उभी करू लागा थोडीशी.
बाहेर घ्या, बाहेर इथून घाणीतून इथून घाणीतून काढा.
धरू लाग तू पुढून पुढून धर.
पुढे धर. पाय धर, पाय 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 धर.
पाय धर मग इकडून पोटातून.
हे धर, हे धर, हे धर. बकरी मरते, नाही पडला जात.
चाल.
पाणी कर, पाणी करते थोडंसं.
पोटून धरून बर करू बचून धरू लाग. ए ए नाही धरणं होती, इथंच घे.
येता येत नाही, येता नाही येत.
नाही आणून होत आहे.
जागा नाही. असं करा ना, असं पकडा ना, असं हे पकड ना, उचल ना हे.
तेवढी मोठी ए तू पोटाला पकडणार आहे.
अरे असं नाही, हे असं पकडा, असं. तुम्ही मागून असं पकडा. अद्दर काय दिले हाताची घेऊ संगात. हा चला, एक बकरी नाही उचलला.
ते तिच्यामध्ये ताकद नाही राहिली काहीच.
ताकद नाही राहिली ती.
हा घे.
मी फोन केला.
आता उद्या अर्धे राय उर्वरित राहिलेले आम्हाला काही नाही कर म्हणा. ठीक आहे.
बोकड्या होय ना, बोकड्या होय ना.
गाभण आहे का? बोकडा.
आणि पाहिल्याबरोबर असतो बोकड्या.
त्या सुना बयाड आहे.
ट्रेनिंग सुद्धा नाही दिली तुम्ही.
अहो, मी तू म्हणते ना गाभण आहे का?
ते कोणाला म्हणायचं?
बकरीला द्यायचं का?
हा?
हो, अन्न.
हो.
झाले.
हाय आमच्या इथे. अन्न मग.
आताच केलं तरी.
पाजले ना झोपत राहते का तू?
तर आमच्या गावा म्हणजे सराट्या गावामध्ये पूर्ण काम झालं कंप्लीट आणि आता आम्ही जातो गावाकडे. आता साडेसहा वाजले, सहा साडेसहा वाजल्यानंतर आम्हाला उशीर होता गावाकडे जायसाठी. तर घरून पण फोन आला, त्यासाठी आता आम्ही निघत आहोत. काय हो हो आलो. आणि ती बाई घाई करता आमची. चला आता आम्ही भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय.